अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. परमेश्वराकडून पाठवलेला हा संदेश तुमच्यासाठी संकेत स्वरूपात आला आहे. ही सर्वांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आतापर्यंत तुझ्या आयुष्यात जे सत्य लपलेले आहे, तू माझ्या चमत्कारांपासून दूर नाही. माझे चमत्कार शांत आणि एकाग्रतेने ऐकणे आवश्यक आहे. थोडा वेळ बाळा ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. मी तुझ्या मदतीला सांगून नाही तर न बोलावता धावून येईन. नकळत तुझ्यासमोर असा क्षण येईल की ज्याची तू आशा सोडली होतीस ते सर्व काही खरे होईल. हे सद्गुरू श्री स्वामी समर्थांचे अभिवचन आहे. यांचे निरंतर स्मरण ठेवावे. स्वामींवर विश्वास ठेवून कृती करायची आहे. जाणून घेण्यासाठी पुढील संदेश ऐका. माझ्या लेकरा, देव कधीच कुणाचे वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे. दुसऱ्याचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडतही नाही. प्रत्यक्ष परब्रह्म स्वामी यावरून परब्रह्माचे अर्धांग करुणा स्वरूप प्रगट होते. अरे बाळा, तुझ्या वाटेत आडवे खूप येतील, पायात पाय घालून पाडतील. त्यांना घाबरून तुझं ब उभं राहणं सोडू नकोस. गुरु पाहत आहेत तुला. नामस्मरण मात्र विसरू नकोस. जे भाग्य स्वामी कृपेने मिळाले ते तुझ्यासाठी आहे, तुझ्या सोबतच आहे. ते बाहेर शोधू नकोस. स्वामींची कृपा प्राप्त करण्यासाठी ट्रिपल वन टाईप करा. समाज काय म्हणेल या विचाराने काही माणसांची स्वप्न अपूर्ण राहतात. म्हणून समाज काय म्हणेल याचा विचार करत बसू नका. स्वतःसाठी जगायला शिका. जे हसणार आहेत ते तुम्हाला पोसणार नाहीत हे लक्षात ठेवा. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. कर्म करत राहा, मी आहे आकार द्यायला. अति आनंदी असताना आणि अति दुःखी असताना कधीच निर्णय घेऊ नकोस, कारण या दोन्ही परिस्थितीत तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकत नाही. जी अपेक्षा केली नाहीस ते सुद्धा मिळेल. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खरा स्वामी भक्त टाईप करा आणि स्वामी कुटुंबात सहभागी व्हा. चिडतोस का रे बाळा? गोष्टी मनासारख्या नाही झाल्या. नाकावरचा राग आता डोळ्यात उतरला. हात नाही जोडणार म्हणून असा कसा तू हट्ट धरलास? लेकरू तू माझं, तुला मीच तर आहे ना रे, सांभाळणारी तुला, वाट दाखवणारा.
तुझी काळजी करणारा, प्रत्येक अडचणीच्या प्रसंगी उपस्थित राहणारा. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला श्री स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ टाईप कर. कृपासागर सद्गुरू श्री स्वामी समर्थ या कलियुगी आजही कार्यरत असून विविध भक्तांच्या माध्यमातून भक्तांचा उद्धार करण्याचे कार्य निरंतर करीत आहेत. हम गया नहीं हम जिंदा है या वाक्याची सिद्धता देत आहेत. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिले. अवघ्या जनाची पुण्याई पावली, आस भक्तीची तुझ्या लागली, तूच असशी माझी माय माऊली, अनंत लाभो तुझ्या कृपेची सावली. जिथे समजून घेतले जाते तिथे सांभाळून पण घेतले जाते. कृपासागर श्री स्वामी समर्थ सद्गुरू या कलियुगी आजही कार्यरत असून विविध भक्तांच्या माध्यमातून भक्तांचा उद्धार करण्याचे कार्य निरंतर करीत आहेत. अहंकार आणि लोभ हे माणसाच्या दुःखाचे सर्वात मोठे कारण आहे. जो अनन्य भावाने स्वामींना शरण जातो त्याला स्वामी महाराज आपलेसे करतात व आशीर्वादाचा हात नेहमी डोक्यावर ठेवतात. बाळा, सहमत असशील तर लगेच हो म्हणून टाईप कर. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर बाळा काळजी करू नकोस, तुला आहे माऊलींचा खास आशीर्वाद. बावीस वर्षांच्या वास्तव्यात मानवरूपी माऊलीने विश्वाचा उद्धार केला. प्रत्यक्ष परब्रह्म सामान्य माणसात राहून आपल्या लेकरांना आयुष्यभरासाठी अभिवचन दिले, कल्याण केले. सर्वांच्या हितासाठी दक्ष राहून सुख आशीर्वादाने वरदान दिले. आपले मन कितीही स्वच्छ असू द्या, बाकीचे लोक तुमच्या बाह्य वर्तनावरून तुमची किंमत करतात, पण स्वामी मात्र तुमच्या अंतर्मनावरूनच तुम्हाला फळ देतात. जे तुम्ही दुसऱ्यांना देता तेच तुम्हाला परत मिळतं. स्वामी माऊलींचा खास आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी माझे दैवत टाईप करा. अप्रत्यक्षपणे प्रत्यक्ष पाठीशी असतात ते म्हणजे आपले स्वामी. कोण म्हणतं स्वामी दिसत नाहीत? अहो, स्वामीच तर दिसतात जेव्हा कोणीच दिसत नाही. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या सिद्ध मंत्राने स्वामींचे अनुसंधान करावे. आपल्या हक्काचे नसतानाही घेण्याची इच्छा होते तेथून महाभारताची सुरुवात होते आणि जेव्हा आपल्या हक्काचे असूनही सोडण्याची इच्छा होते तेथून रामायणाची सुरुवात होते. कुणाच्या वाईट विचारानं तुझं काहीच वाईट होणार नाही, मात्र तुझ्या चांगल्या विचाराने इतरांचं चांगलं होईल.
जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही आपल्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल. जे योग्य वाटतं ते तुझ्यासाठी मी साध्य करेन. मी सांगितलेल्या मार्गावरती तू चालत राहा. एकमेव मार्ग आहे, लक्षात घे. दुर्लक्ष करून चालणार नाही. तूच ठरव, खरा उतरलास तर तुला सगळं काही सोपं आहे. मी न्यायाचा देव आहे, जो वेळ आल्यावर योग्य न्याय देणारच आहे. वाईटाची संगत सोपी वाटत असली तरी या युगात त्याचे परिणाम वाईटच आहेत. आणि जर का तू मार्ग चुकत असशील तर तुला माहीत आहे, हे मला आवडत नाही. विचारात स्वतःला एवढंही गुंतवू नकोस की जगणं विसरशील. वेळेला तर महत्त्व आहेच, पण तू आनंदी असणं त्याहूनही महत्त्वाचं आहे. किती पळशील, सतत धावत आहेस, जरा थांब, सगळेच छान होणार आहे. विश्वास ठेवून तर बघ, कळेल स्वामी नेहमीच तुमच्या पाठीशी आहेत. जी प्रचिती तू आता घेतली आहेस ते उत्कृष्टपणे निभावून घे. यासाठी तुझा विश्वास, कर्म आणि स्वभाव तुला साथ देईल. दैनंदिन जीवनात सदाचार ठेव, तुला अपेक्षित परिणाम साध्य कर. तुझा चांगला मार्ग चुकणार नाही. तुझी प्रगती कुणीही थांबवू शकणार नाही. तुमच्या स्वामींचे तुमच्यावर लक्ष आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांवर कृपा करोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी तुम्हाला कायम सुखी राहण्याचे वरदान देत आहेत. हाक दे केव्हाही तुझ्या हाकेला धावून येत आहेत. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, तेच तुला सांगत आहे. सहमत असशील तर होय, मी सहमत आहे टाईप कर. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.